हॅलो.
हॅलो, नमस्कार सर, मी ब महादेव जानकरजी यांच्या कार्यालयातून बोलत आहे. माझे बोलणे मदन पवारजी यांच्याशी होत आहे का?
हो हो होते मॅडम, बोला ना.
हां सर, वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता लक्ष्मीनगर ग्राउंड, पार्थी रोड, परभणी तालुका परभणी येथे परभणी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्री महादेव जानकरजी यांचा प्रचार करण्यासाठी भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांचं जाहीर सभा आयोजित केली आहे.
हो.
तरी आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या सभेमध्ये उपस्थित राहावी ही विनंती सर.
नाही नाही, हॅलो मॅडम, हॅलो मॅडम.
हां सर, हां सर.
नाही ना, ते त्यांना आशीर्वाद कसा द्यायचा? त्यांनी आमच्या समाजाला लय विरोध केलेला आहे ना जानकर साहेबांनी. मराठा सा मराठा आरक्षणाला विरोध करणारे जानकर साहेबच आहेत ना.
Okay okay.
हां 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 त्याच्यामुळं कसं आहे त्यांना आणि पुन्हा ते म्हणजे इकडं आमच्या तुरीला, कापसाला याला अजिबात भाव बी नाहीत ना काही शेती शेतीमालाला.
ठीक.
त्याच्यामुळं भा हां ते बी जे पीला मतदान करून जमणार नाही ना मॅडम.
हां.
आम्ही दोन हजार चौदाला खूप म्हणजे मोठ्या ताकदीनं मतदान केलं होतं मॅडम, पण पूर्ण आमची आशा मावळल्या त्यांनी.
ओके, ठीक आहे सर.
हां, स्मॉल इंडस्ट्री बंद केल्या, शेती शे शेतीच्या ह्याच्यात अडचणीत आणली, शेती उद्योग अडचणीत आणला.
ओके, ठीक आहे सर.
हां, तर क क कसं करायचं मॅडम सांगा त्यांना, मतदान करता करता येईल का आपल्याला?
धन्यवाद. हां. ओके, मी आपल्या सूचनाची तशी नोंद टाकते सर.
कोणाला टाकतात नोंद मॅडम?
सर, म महादेव जानकरजी यांना.
महादेव जानकरला काय ते तर बाहेरचे, त्याला काय एकदा इथून पडले ते तुम्हाला सांगतो दोन अडीच लाखांनी मताने पडतील ते. आणि ते एकदा तिकडं साताऱ्याला गेलो त्याला आमच्या जिल्ह्याच्या अडचणी काय माहिती आहेत त्याला. आमच्या जिल्ह्याच्या अडचणी एकमेव म्हणजे बंडू बॉसच हे करू शकते मॅडम, बाकी कोणी करू शकत नाही.
ओके. ओके, ठीक आहे सर. धन्यवाद सर आपली माहिती दिल्याबद्दल.
तुम्ही तुम्ही कुठून बोलता मॅडम?
सर, मी म महादेव जानकरजी यांच्या कार्यालयामधून बोलत आहे सर.
कुठलं गाव? गाव
सर, मुंबईवरून.
आणि मुंबईला त्याचं कार्यालय आहे. आता सामान्य माणसाने केव्हा त्याच्या कार्यालयात येऊन भेटायचं त्याला सांगा बरं,
ओके, ठीक आहे सर.
सांगा ना. आता बंडू बॉसचं कार्यालय कुठे आहे माहिती आहे का? शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार उभे आहेत ना, त्याचं कार्यालय परभणीतच आहे. समजा आम्हाला तिथून चाळीस किलोमीटर गेलं की डायरेक्ट कार्यालयात भेट होती.
ओके सर, आपल्या परभणीमध्ये भाजपा कार्यालय आहे का?
काय
भाजपा कार्यालय.
नाही, ते रासपचे आहेत ना, त्याचा काय संबंध आहे इकडं?
ओके, ठीक आहे सर. धन्य मी आपल्या सूचनाची तशी न नोंद टाकते सर.
टाका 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 ना.
हो हो, चालेल. धन्यवाद सर आपला वेळ दिल्याबद्दल.
हो हो हो.
हां हां.